रायगडमधील महाड औद्योगिक क्षेत्रात असलेल्या लक्ष्मी ऑर्गॅनिक या कंपनीत आज सकाळी किरकोळ स्वरूपात वायू गळती झाली. मात्र वायू गळतीच्या बातमीने नागरिक भयभीत झाले होते. यातून वाचण्याचा प्रयत्न करणारा एक कामगार देखील किरकोळ स्वरूपात जखमी झाला आहे. महाड MIDC मधील लक्ष्मी ऑर्गॅनिक या कारखान्यात किरकोळ स्वरूपात वायू गळती झाली. या वायू गळतीने कोणतेही नुकसान झालेले नसले तरी एक कामगार मात्र धावताना पडून जखमी झाला आहे. कंपनी कामगारांनी ही वायू गळती अवघ्या काही मिनिटातच आटोक्यात आणली. यामुळे कंपनीमधील बाकीचे सर्वच कामगार आपापल्या ठिकाणी पुन्हा काम करू लागले. वायू गळतीमध्ये जखमी झालेल्या कामगाराला खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. महाड औद्योगिक क्षेत्रातील अशा घटना वारंवार घडत आहेत. यामुळे कंपनीच्या शेजारील गावामधील नागरिक समजलेल्या वृत्तानेच घाबरून जातात. लक्ष्मी ऑर्गॅनिकमध्ये देखील असे चित्र दिसून आले. कंपनीच्या शेजारील असलेल्या आसनपोई आणि बिरवाडी गावांमधील नागरिकांनी कंपनी बाहेर गर्दी करून कंपनी बंद केली जावी अशा प्रकारची मागणी केली आहे. घटनेचे वृत्त समजताच महाड तहसीलदार शितोळे, पोलीस उपविभागीय अधिकारी शंकर काळे, महाड औद्योगिक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
तो आता पण आता तसाच एक प्रकार झालाय. तुम्हाला कल्पना आली की सगळेजण, सर्व लोक कशी घाबरलेत किंवा काय, बरोबर आहे, कशी पळापळ होते लहान मुलांपासून महिलांपर्यंत. तर आताच्या कंडिशनला तुम्हाला काय वाटतं, ही कंपनी तर चालू राहावी या सगळ्यांची परिस्थिती बघून?
साहेब, ही कुठली गॅस होती?
चालू ठेवावी का एवढ्या सर्वांचा जीव धोक्यात घालून? पहिलं तुम्ही सांगा, कारण तुम्ही काय प्रयत्न करणार ते आम्हाला माहिती आहे.
यांचा जो ना आपण गव्हर्नमेंटच्या माणसाजवळ वाद झाला, तुला
तुमचे सगळे बांधिली लोक आहेत, तुम्ही त्या यंत्रणा सर्व राबवणार, या गोष्टी आम्हाला माहिती आहेत.
आपल्या सर्व काळजी घेणारी माणसं ते हे काय कंपनीवाले, त्यांना काय जबाबदारी का आपली?
तुम्हाला पटतंय का की 10 वर्ष आम्ही यांना त्रास देतोय, आपण इथं राहावं काय?
हा, म्हणजे बिमारी जवळच जातात. आता मगाशी एक बाई आमच्या गावातली आली, पूर्ण तिला दम भरलेला, त्या मुलगा आतमध्ये होता.
तिचा मुलगा आतमध्ये होता.
ही कंडिशन झाली. त्यामुळे तुम्हाला पण आमची हे आहे, तुम्ही पण इथनं जायचं बघा.
साहेब,
आणि जर तुम्हाला जर हल्लाबोल करून करायचं असेल ते पण आम्ही करायला तयार आहे. आम्ही कायद्याच्या मार्गाने करायला तयार आहे. आणि त्या पलीकडे पण आहे.
कुणीही असेल, पर्सनली माझा किंवा पोलिसांचा जर तुम्ही विचार केला तर आम्ही मानवी जीविताच्या बाजूने आहोत.
बरोबर आहे, बस आम्हाला हेच पाहिजे. आमचं पण भांडण चाललंय ते हेच चाललंय, आमच्या जीवाचा जबाबदार कोण?
मानवी जीविताच्या बाजूने आहोत आपण.
काय होतंय, लक्ष्मी कंपनी
मानवी जीवित सुरक्षित असेल तर देशाच्या प्रगतीला.
बस.